पहिल्यांदा मला स्पष्टपणाने सांगायचं आहे, हा मुख्य मोर्चा नाही आहे, हे muk andolan आहे. आपली सध्याची परिस्थिती पाहता म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला नाही आहे. आणि मोर्चा का काढावा? कारण का समाजाने आपल्या आपल्या भावना 58 मोर्चाच्या माध्यमातून दाखवलेले, म्हणून समाजाला परत एकदा वेठीस धरू नये मी या मताचा आहे. आणि सर्वांना माझा निर्णय सर्वांनी तो स्वागत केलेला आहे की म्हणून समाजाने आपल्या भावना व्यक्त केल्यानंतर परत एकदा समाजाला वेठीस धरणं हे चुकीचं असल्यामुळं समाज बोललाय, आम्ही म्हणजे सर्व समन्वयक आम्ही बोललोय. आता प्रश्न आहे लोकप्रतिनिधींनी आपलं मत किंवा आपलं त्यांनी बोलणं गरजेचं आहे की ह्यातनं मार्ग आपल्याला कसा काढता येतो. एक आरक्षणाचा मार्ग हा कोर्टातला विषय असेल तरी ते बोलतील, ते पुढे कसं जाऊ शकतो आपण. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जे आपल्या ज्या 5-6 मागण्या आपण ज्या केलेल्या समाजासाठी, ज्याला काय आरक्षणाचा काही संबंध नाही, ज्याला काय सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाचा काही संबंध नाही, ते शासनाच्या हातात आहे, त्या मागण्या मंजूर करा. मग आम्हाला 36 muk andolan करायची काही गरज नाही आहे, हा एक त्यातला भाग आहे. दुसरं, इथं सुद्धा शाहू समाधीच्या ठिकाणी आचारसंहिता ही निश्चित असणार आहे. इथं सोशल डिस्टन्सिंगनीच ती muk andolan होणार आहे. जे कोणाला काही बोलायचं ते लोकप्रतिनिधीच बोलतील, समन्वयक कोणी बोलणार नाही, कोणीही प्रश्न त्यांना विचारणार नाही. आम्ही त्यांना सन्मानपूर्वक बोलवतो तर सन्मानपूर्वक त्यांना वागणूक आम्ही देणार. आणि ज्या काही कोविडच्या नियमावली असेल, मग ते सोशल डिस्टन्सिंग असेल किंबहुना सॅनिटायझेशन असेल, ह्याची सगळे बारकावे आम्ही लक्षात घेऊन आम्ही पुढं चाललोय. सुद्धा जायला वेळ येऊ नये. आणि लॉंग मार्च हा दुसरा टप्पा आहे, ते नाही झालं तर लॉंग मार्च आहे. लॉंग मार्च हा पुणे टू मुंबई जाणं माझी इच्छा नाही आहे, पण जर परिस्थिती निर्माण झाली तर ती करावी लागेल.
पण सरकार दोन्ही बाजूने समजा एवढं तुम्ही हे करताय, सरकारकडनं काय ऑप्शन येऊ दे अगर नाही येऊ दे, पण तुम्ही किती आशावादी आहात, होप्स आहेत तुम्हाला की आपल्या आंदोलनात दखल घेतली जाईल किंवा
काल तुम्ही उदयनराजेंची भेट घेतली.
नाही, हे बघा, मी प्रामाणिकपणाने काम करतो.
आरक्षणासंबंधी?
सकल मराठा समाजातले नुसते जिल्ह्यातले नाहीत तर राज्यातले लोक सगळे एकत्र आलेले आहेत, आणि त्यांनी विश्वास माझ्यावर दाखवलाय की राजे ह्यातनं मार्ग आपण काढायला पाहिजे. आणि मला वाटतंय, मला विश्वास आहे की जर मी प्रामाणिकपणाने समाजाचं काम करत असलो, बहुजन समाजाला एकत्र आणण्यासाठी माझा प्रयत्न असेल, आणि जर ते स्वतः म्हणत असतील की आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरच्या विचाराने आम्ही काम करत असलो, तर त्यांनी मार्ग काढावा लागणार.
काल उदयनराजेंची आणि तुमची भेट झाली. उदयनराजे हे आंदोलनात, प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत का, त्याबाबत काय चर्चा झाली?
नाही, त्याच्याबद्दल सकाळ प्रश्न विचारला त्यांना, पण त्यांनी सांगितलं माझा पूर्ण पाठिंबा आहे Kolhapur ला जी सुरुवात होणार आहे त्यासाठी, आणि त्याच्यासाठीच बैठक झाली.
ठीक आहे, thank you. काय नेमकी तुमची भूमिका?
उद्या Kolhapur आतून संभाजीराजेंनी या संदर्भातलं एक muk andolan करण्याची भूमिका घेतली आहे आणि या आंदोलनामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथं जाऊन याला पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहोत, कारण की हा कायदा करत असताना सर्वांमते हा कायदा पारित या ठिकाणी विधानसभेमध्ये केलेला आहे. एकमतानं बहुमतानं सर्वांमते हा कायदा या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून त्यामध्ये राज्य शासन म्हणून पॉझिटिव्ह भूमिका राज्य शासनाची निश्चितपणे आहे आणि आमची मोर्चे असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून हे आंदोलन झालं त्यावेळी लोकप्रतिनिधी आम्ही सर्वजणच यामध्ये सहभागी होतो आणि लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय मिळावा ही महाविकास आघाडी म्हणून आमची भूमिका निश्चितपणे.